सन मराठी वाहिनीवरील संत सखुबाई यांच्या जीवनावर आधारित सखा माझा पांडुरंग ही नवी मालिका येत्या 10 मार्चपासून सोमवार ते रविवार सायंकाळी 7:30 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येते. या नव्या मालिकेची पत्रकार परिषद संत सखुबाई मंदिर, कराड येथे पार पडली. या परिषदेत सखा माझा पांडुरंग या मालिकेत नरोत्तम ही भूमिका साकारणारे अभिनेते सुनील तावडे, सखू ही भूमिका साकारणारी बालकलाकार स्वराली खोमणे, पांडू ही भूमिका साकारणारा बालकलाकार रेवांत काकडे, मालिकेचे प्रोड्युसर संगीत कुलकर्णी व रुची कुलकर्णी, लेखक प्रसाद ठोसर व सन मराठी वाहिनीची टीम उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्रात महिला संत सखुबाईंचं एकमेव मंदिर हे कराड इथं आहे. या मंदिरात पोहोचताच कलाकारांनी संत सखुबाईंच्या मंदिराबद्दल माहिती जाणून घेतली व कलाकारांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची आरती पार पडली. या पत्रकार परिषदेत खास पत्रकार मंडळींसाठी सखा माझा पांडुरंग या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित करण्यात आला. कराडच्या नगर परिषदेच्या शाळेत सखा माझा पांडुरंग या मालिकेच्या टीमनं विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं. याच निमित्तानं मालिकेचे प्रोड्युसर संगीत कुलकर्णी म्हणाले की मालिका करताना अनेक कथानक डोळ्यासमोर असतात, पण आपल्या महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाचा वारसा लाभलाय. कुठूनही विठ्ठलाचं नामस्मरण केलं की विठुराया आपल्या मदतीला धावून येतोच. आजपर्यंत आपण कधी महिला संत सखुबाई यांच्याबद्दल फारसं ऐकलं नव्हतं. आताच्या पिढीला संतांबद्दल माहिती मिळावी हाच आमचा उद्देश आहे. ही मालिका फक्त वारकरी संप्रदाय नाही तर प्रत्येक प्रेक्षकाला आवडेल ही खात्री आहे. नरोत्तम ही भूमिका साकारणारे अभिनेते सुनील तावडे म्हणाले, सर्वप्रथम सन मराठी वाहिनी मालिकेचे प्रोड्युसर संगीत कुलकर्णी, लेखक प्रसाद ठोसर यांचे मी मनापासून आभार मानतो. संत सखुबाई यांच्याबद्दल मला फारशी माहिती नव्हती, पण या मालिकेच्या माध्यमातून संत सखुबाई यांची महती जाणून घ्यायला मिळणार आहे. मालिकेचा पहिला भाग बघताना मला स्वतःच्या भूमिकेचा खूप राग आला, पण नकारात्मक भूमिका म्हटलं तर त्या भूमिकेचा प्रेक्षकांना राग आला तर नक्कीच कलाकाराची मेहनत फळास लागते.
जेणेकरून विठ्ठल भक्ती जी आहे ती पुन्हा एकदा रुजवली जावी असा त्यांचा मानस होता. त्यामागचं कारण असं आहे की ज्या वेळेला ही वारकरी पंथाची सुरुवात झाली 12व्या शतकात, त्यावेळेची परिस्थिती अशी होती की परकीय आक्रमणामुळे आपल्या महाराष्ट्रातली जनता पूर्णपणे होरपळून गेलेली होती. देवाची भक्तीसुद्धा कर्मकांडात हरवलेली होती.
नमस्कार, मी रेवांत महादेव काकडे, म्हणजेच सिरियलमध्ये पांडू, सखूचा सखा सवंगडी. तिच्या सुखात दुःखात मी तिच्या सोबत असतो.
वा वा. आणि सखू, तू सांग.
नमस्कार, मी स्वराली वैभव खोमणे, म्हणजे सखूचा कॅरेक्टर करते आणि पांडू माझा मित्र आहे आणि मी विठुरायाची भक्त असं आहे.
तुला कसं वाटलं ही भूमिका करताना? तुला सखूविषयी काय माहीत होतं?
नव्हतं माहीत.
मग आता
काय वाटलं असं?
मला छान वाटतं की ती विठुरायाची इतकी चांगली भक्त होती.
तुझ्यासारखी खेळकर होती ती.
फ्रेंडशिप होती ना त्यांची,
हां, फ्रेंडशिप होती त्यांची चांगली.
ते सखा होता.
सखा.
तुझे या भूमिकेसाठी निवड कशी झाली सांग जरा.
म्हणजे आम्ही आधी ऑडिशन दिली आणि मग सिलेक्ट केलं त्यांनी.
हां.
खूप जण होती ना ऑडिशनला?
खूप जण होती, संगीत सर होते, कॅमेरामॅन होते.
नाही, पण वेगवेगळ्या मुली पण खूप होत्या की.
मुली.
हा, 3 जणी होत्या.
सुनील तावडे यांनी आज सखा माझा पांडुरंग या मालिकेत जी काही महत्त्वाची भूमिका केली त्याविषयी ते आपल्याला माहिती आहे. सर, आज आपण बऱ्याचशा निगेटिव्ह भूमिकेमध्ये दिसलेला, सखा माझा पांडुरंगमध्ये अशी कोणती भूमिका आहे की जी वेगळी वाटते?
सर्वप्रथम मी सन मराठी आणि संगीत कुलकर्णी यांचे आभार मानतो. आपले आमचे निर्माते आहेत आणि ज्या चॅनलवर सन मराठीवर ही मालिका दाखवण्यात येणार आहे 10 तारखेपासून संध्याकाळी 7:30 वाजता, तर त्यांचे मी खूप खूप आभार मानतो, कारण अशा प्रकारची भूमिका माझ्या आयुष्यात मी पहिल्या प्रथम करतो आहे. कारण आतापर्यंत खलनायिका भूमिका मी बऱ्याच केलेल्या आहे, पण ही थोडीशी वेगळी आहे, पौराणिक आहे, थोडा पिरियडिकल आहे, त्यामुळे आतापर्यंत केली नव्हती. त्यामुळे हे एक आव्हान किंवा आव्हान म्हणता येईल की ते मी स्वीकारलं आहे आणि ती भूमिका चांगली करण्याचं मी प्रयत्न नाही, पण ती चांगली केली आहे असं मला पहिल्या एपिसोडपासून वाटलं. की जेव्हा पहिल्या प्रथम भूमिका आली त्याबद्दल संत सखूविषयी मला तसं काही माहीत नव्हतं, पण जे आमचे क्रिएटिव्ह डायरेक्टर आहेत, आमचे प्रसाद आहे, प्रसाद ठोसर म्हणून आहे, त्यांचा अभ्यास खूप आहे संत सखूविषयी, आणि संगीत कुलकर्णी यांनी पण खूप अभ्यास केला आहे. त्यांच्याकडनं मला जी काही माहिती मिळाली, जे काही विचार मिळाले, त्यामुळे मला संत सखूविषयी थोडंफार कळायला लागलं. आणि खलनायकांमध्ये जे काही विचार आहेत, खलनायक कसा असावा किंवा काय आहे तो, हे कळण्यामध्ये त्या दोघांची मला खूप मदत झाली. हा थोडासा वेगळा असण्याचं कारण असं की यामध्ये शारीरिक भाषा, म्हणजे ज्याला आपण बॉडी लँग्वेज म्हणतो इंग्लिशमध्ये, जे शब्द सगळ्यांना जास्त प्रचलित आहे, आणि संवाद, त्याचं उच्चारण हे त्या त्या त्याच पद्धतीने झालं पाहिजे, तरच त्या भूमिकेची आणि त्या एकंदर त्या जॉनरची खूप मजा आहे. कारण अशा प्रकारची भूमिका मला पहिल्यांदा करताना खूप आनंद वाटतो, कारण हे नवीन नवीन आव्हान स्वीकारण्याचं मला पहिल्यापासूनची सवय आहे म्हणा, किंवा त्याच्यामध्ये मला आनंद मिळतो. किंवा भूमिका एक कुठली तरी एकसारख्या दोन्ही भूमिका नसतात, त्यामुळे ही भूमिका ही वेगळी करण्याचा माझा प्रयत्न असतोच आणि मी ती करतो. तशी ही भूमिका आहे. आणि मुळात हा कंप्लीट ब्लॅक आहे माणूस. म्हणजे ब्लॅक म्हटलं म्हणजे खूप काळा पुरुष म्हणता येतो, खूप वाईट माणूस आहे आणि टोटल खलनायक आहे. त्याच्यामध्ये चांगुलपणाचा तीळ मात्रही संबंध नाही. तो अत्यंत वाईट माणूस आहे आणि त्या वाईटपणाविषयी त्याला खूप अभिमान आहे आणि तेच त्याचं आयुष्य असल्यासारखा तो आहे. त्यामुळे त्याला चांगुलपणाचा जवळपासही येऊ देत नाही तो. आणि माझा हा प्रयत्न आहे की लोकांना खलनायकाविषयी वाईट वाटावं, राग यावा आणि चांगुलपणाकडे त्यांची ओढ जावी. त्यामुळे मी जास्तीत जास्त उत्कटतेने ही भूमिका करत असतो, कारण हा प्रत्येकाचा स्थायी भाव आहे की कोणालाही जास्त आपण वाईट गोष्टीकडे वळले जातो की ती सोपी असते. ती कोणाला मारणं सोपं असतं, पण गोंजारणं खूप कठीण असतं. ते का नुसतं गोंजारण्यापेक्षा मनापासून गोंजारणं, मनापासून त्याच्याविषयी भक्ती बाळगणं, मनापासून त्याच्या जवळ जाणं, त्याचं मन समजून घेणं हे फार महत्त्वाचं असतं. जे हे खलनायक इतका उत्कटतेने रंगवल्यामुळे त्या लोकांना त्याचा राग येईल आणि जास्तीत जास्त लोक आपल्या चांगुलपणाकडे, भक्ती मार्गाला लागतील, हा माझा उद्देश आहे भूमिका करण्याचा.
आतापर्यंतच्या निगेटिव्ह भूमिका ज्या केल्या त्यातली ह्या.